गंगापट्टी येथे श्री महारुद्र हनुमान मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. बोळसा गंगापट्टी येथे श्री महारुद्र हनुमान मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सुरू होते ते 10 फेब्रुवारी रोजी काल्याच्या कीर्तनाने समाप्त झाले. यावेळी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील नागरिकांसह गावातील बायलेकी उपस्थित होत्या. कार्यक्रमाची समाप्ती हरिभक्तपरायण वडसांगवीकर महाराज यांच्या कीर्तनरूपी सेवेने झाली. कीर्तनासोबत संगीत भजनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. या सर्व कार्यक्रमाची सुरुवात दिनांक 3 फेब्रुवारी रोजी झाली होती. या कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित मंडळी, बोळसा नगरीचे सरपंच नानाराव पाटील शिंदे, शालेय समितीचे अध्यक्ष बालाजी दुर्योधन पाटील बोळसेकर, शालेय समितीचे अध्यक्ष बालाजी दुर्योधन पाटील बोळसेकर, आनंदराव शंकरराव पाटील सामाजिक कार्यकर्ते, बाबूराव शंकरराव पोलीस पाटील, प्रभाकर होनाजी पाटील ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच मधुकर पाटील, मारुतराव पाटील चेअरमन, भगवानराव पाटील व्हाईस चेअरमन, माधवराव मारुतराव पाटील ग्रामपंचायत सदस्य, पुंडलिक भीमराव पाटील, आनंदराव दुर्योधन पाटील यांच्यासह गावातील तरुण मंडळी, गावकरी आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम घडवण्यासाठी सरपंच व गावकरी यांनी परिश्रम घेतले.
आज श्री महाराष्ट्र महारुद्र हनुमान मंदिर यांच्यासाठी देणगीपट्टी म्हणून आज आर्डवी गणेशराव शिंदे यांच्याकडून केलेली आहे. तसेच उत्तम आनंदराव.